नमस्कार मित्रो, रेषा किंवा काड्यांच्या मदतीने गुणाकार करण्याची पद्धत आपण अभ्यासणार आहोत. सादरीकरण श्री राजेंद्र जाधव, उभे हायस्कूल. चला तर पाहूया गुणाकाराची पद्धत.
रेषा किंवा काड्यांच्या मदतीने गुणाकार कसा करतात हे आता आपण अभ्यासणार आहे. सर्वप्रथम दोन अंकी संख्या, एक अंकी संख्यांचा गुणाकार पाहूया. 2 गुणिले 3 अशा दोन रेषा मारल्या, अशा तीन रेषा मारल्या. या ठिकाणी छेदणारे बिंदू 1 2 3 4 5 6, गुणाकार 6 आला. विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण काड्या सुद्धा देऊ शकतो. इकडे 2 काड्या आणि इकडे 3 काड्या, किती ठिकाणी छेदले ते बिंदू म्हणजे त्यांचा गुणाकार. आता आपण दोन अंकी संख्यांचा गुणाकार बघूया. 14 गुणिले 23 बरोबर किती? 14 म्हटले म्हणजे दशक स्थानचा अंक 1 आहे म्हणून एक रेषा मारली. एकक स्थानचा अंक 4 आहे असे 4 लाईन मारले, 1 2 3 4, किंवा आपण अशा काड्याही ठेवू शकतो. गुणिले 23 म्हणजे दशक स्थानचा अंक 2 आहे म्हणजे इथे 2 लाईन मारल्या आणि इकडं 3 मारले. या ठिकाणी हे जे बिंदू आहेत हे किती बिंदू आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, म्हणजे इथं आलं 12. आता हे मधले बिंदू किती आहे ते आपण बघणार. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11 बिंदू आहेत. आणि इथे किती आहेत? 2. आता याचं उत्तर लिहिताना एकक स्थानचा अंक आपण पहिल्यांदा लिहिला, हा दशक स्थानचा अंक इकडं पुढे घेतला म्हणजे हातचा आला, इथं झालं 12, परत 12तले 2 इथं, परत 1 आहे तो या ठिकाणी हातचा घेतला म्हणजे इथं उत्तर आलं 3, म्हणजे यांचा गुणाकार आला 322. अजून एक दोन अंकी संख्येचा गुणाकार आपण पाहणार आहोत. 34 गुणिले 12. 34 म्हटल्यानंतर पहिल्यांदा इथं 3 लाईन येतील, 1 2 आणि 3. त्यानंतर या ठिकाणी 4 लाईन येतील, 1 2 3 आणि 4. आता 12, सुरुवातीला एक लाईन, नंतर 2. आता या ठिकाणी किती बिंदू आहेत? ह्या 2 ह्या 4 म्हणजे 8 बिंदू आहेत. 1 2 3 4 5 6 7 आणि 8. तर मध्ये किती बिंदू आहेत? हे 4 5 6 7 8 9 आणि 10. आणि इथे किती? 3. तर याचंही उत्तर 8चे 8, 0चा 0, हा 1 आहे तो आपण इकडे पुढे मिळवला, याचं उत्तर आलं 4, म्हणजे याचा गुणाकार आला 408. आता यानंतर आपण 3 अंकी संख्येचा गुणाकार कसा करतात तो पाहणार आहोत. एक उदाहरण घेतलं, 123 गुणिले 212. 3 अंकी संख्येचा गुणाकार कसा येईल त्याच पद्धतीनं या ठिकाणी 1 आहे म्हणजे एक लाईन मारली, इथे 2 आहे 2 लाईन मारली, इथे 3 आहे 3 लाईन मारली. आता 212 आहे म्हणजे सुरुवातीला 2 लाईन, नंतर 1 लाईन आणि नंतर 2 लाईन आहेत. आता सुरुवातीला शेवटाला आपण इथं 1 2 3 4 5 आणि 6 बिंदू आलेले आहेत. आता ह्या दोन याच्यामध्ये किती बिंदू आहेत ते बघणार. 1 2 3 4 5 6 आणि 7 आहे. आता 1 2 आणि 3 ह्या तिघांच्या मध्ये किती बिंदू आहेत ते मोजणार. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 बिंदू आहेत. 10चे 10. आता इथं दोघात किती बिंदू आहेत ते आपण पाहणार आहोत. 1 2 3 4 आणि 1 5 आणि इथे बिंदू आहेत 2. म्हणजे याचा गुणाकार आला 6चे 6, 7चे 7, 0चे 0, 1 इकडे पुढे मिळवला हातचा म्हणजे इथं आलं 6 आणि या ठिकाणी 2चे 2 म्हणजे उत्तर आलं 26,076. अशा पद्धतीने वेगवेगळ्या संख्या घेऊन आपण मनोरंजनातून गुणाकार रेषांच्या किंवा काड्यांच्या साहाय्याने करू शकतो. आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती निश्चित पोहोचवा. धन्यवाद.